तर मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या 18 जानेवारीच्या एपिसोडमध्ये छान ट्विस्ट बघायला मिळतोय. आणि ट्विस्ट असा असणार आहे की सगळे पतंग उडवत असतात, सगळे गच्चीवर असतात आणि एन्जॉय करत असतात. रम्या पार्थसोबत फ्लर्ट करण्याचा प्रयत्न करते. रम्याचा पतंग कोणीच कापू शकत नाही. रम्या वसू एन्जॉय करत असतात आणि पार्थला सारखा त्या व्हिडिओची आठवण करून देत असतात. काव्या तिथे येते. काव्या रम्याचा पतंग कापते आणि तिथे येते. काव्या खूप सुंदर दिसत असते. पार्थ तिच्याकडे टक लावून बघतच राहतो. काव्या म्हणते, पार्थ देशमुख, अहो समोर बघा, इथे काय बघताय, पतंग समोर आहे. काव्या तिथे येते, सुंदर दिसते हे बघून रम्याचा जळफळाट होतो. आता काव्याने रम्याची तर पतंग कापली, पण रम्याचा पत्ता कसा कट करते काव्या आणि पार्थच्या मनात पुन्हा कशी जागा मिळवते हे बघण्यासारखं असेल. तर या सगळ्याची सुरुवात कशी होते ते थोडक्यात पाहू. तर मालिकेत आपल्याला असं बघायला मिळतंय की मानिनी पार्थ काव्या यांना काळा कुर्ता काळी साडी देते आणि तेवढ्या तिथे युग येतो. युगला बघून घरामध्ये उत्साह संचारतो, घर आनंदाने भरून जातं. युग चांगल्या मार्काने पास झालेला असतो, युनिव्हर्सिटीमध्ये पाचवा आलेला असतो. सगळे खूप खुश असतात. काव्या म्हणते, पार्थ आपण एक काम करू ना, युग पास झालाय ना त्याची मस्त पार्टी करू, जशी जीवाची आणि माझी केली होती. सगळ्यांना ती 16 डिसेंबरची रात्र आठवते आणि तो व्हिडिओ आठवतो. सगळे एकदम उदास होऊन जातात. मानिनी विषय बदलते आणि काव्या म्हणते, युग बरं झालंस तू आलायस. अरे असं सणवार आले ना की आपले बहीण भाऊ आपल्या आजूबाजूला असावे असं वाटतं. खूप लकी आहे पार्थ, एक भाऊ नाही आहे पण दुसरा भाऊ तरी आलाय ना. काव्या नंदिनीला मिस करत असते आणि तेवढ्यात तिथे नंदिनी येते. नंदिनी काव्याला आवाज देते. सगळे धावत नंदिनीकडे जातात. नंदिनीला भेटून, एवढ्या दिवसानंतर नंदिनीला भेटून तिच्या चेहऱ्यावरचं स्माईल बघून सगळ्यांना आनंद होतो. मानिनी म्हणते, नंदिनी आतमध्ये काय आलीस डायरेक्ट, थांब तिथे, औक्षण करते मी तुझं. नंदिनी म्हणते, आई थांबा, मी कायमची इथे नाही आले. अहो आज सण आहे ना, सणासुदीच्या दिवशी मी भेटायला आले. सणवार असताना सून जर भेटायला नाही आली तर कसं वाटेल, म्हणून मी इथे आले. आणि तसंही मला या घराची खूप आठवण येत होती, तुमची सगळ्यांची आठवण येत होती. मानिनी म्हणते, चालेल, तू आत्ता कायमची जरी नाही आली ना तरी आम्ही सगळे तुझी वाट बघतोय. माझी पूर्ण खात्री आहे जीवा एक दिवस तुला इथे परत घेऊन येईलच, आणि तेही कायमचे. आणि नंदिनी, जेव्हा माझ्या दोन्ही मुलांसोबत माझ्या दोन्ही सुना इथे येतील ना त्यावेळेस असेल तो मोठा सोहळा, तो सोहळा आपण सेलिब्रेट करू. माझा पूर्ण विश्वास आहे जीवावर आणि काव्यावर. तुमच्या मनातला सगळा द्वेष त्या बाजूला टाकतील आणि प्रेमाची जागा मिळवतील. मानिनी नंदिनीला विचारते, नंदिनी सगळे बरे आहेत ना, आई बाबा जीवा? नंदिनी म्हणते, हो सगळे बरे आहेत. रम्या पटकन पुढे येते. रम्या म्हणते, हो का नंदिनी, जीवा बरा आहे का?
नंदिनी, अगं सोशल मीडियावरती मग आम्ही बघतो ते वेगळं होतं का? म्हणजे जीवा उघड्यावरती आंघोळ करतो तरी तो बरा आहे, वॉचमनचा डबा खातो तरी तो बरा आहे, थंडीमध्ये कुडकुडत रिक्षामध्ये झोपता येत नसताना झोपण्याचा प्रयत्न करतोय तरी पण जीवा बरा आहे का? वसू म्हणते, अगं रम्या, पार्थ आणि नंदिनी यांचं मन मोठं आहे. अगं जीवा आणि काव्याने जे गुण उधळलेत ना, दिवे लावलेत ना, ते बघितलं तरी पण त्यांना माफ केलंय. असं सगळ्यांनाच करता येत नसतं. रम्या म्हणते, हो ना आई, पण अगं जेव्हा हे चौघं एका छताखाली येतील ना तेव्हा ते सगळं अवघड होऊन जाईल. मग बघू ना काय प्रेम काय सगळं, मग सगळ्यांना सगळंच आठवेल, प्रेम, फोटो, व्हिडिओ. हो ना नंदिनी? रम्या, वसू नंदिनीवरती हसायला लागतात. मानिनी खूप चिडलेली असते. मानिनी त्या दोघींना काही बोलायला जाणार तेवढ्यात नंदिनी अडवते. नंदिनी रम्या वसू यांच्याजवळ येते. नंदिनी म्हणते, वसू आत्या, हे देशमुखांचं घर आहे आणि इथे सगळ्यांना समान न्याय मिळतो. कसं आहे ना, पार्थचं आणि माझं लग्न ठरलं होतं. आमच्या भेटीगाठी व्हायच्या, आम्ही पण स्वप्न रंगवली होती. जे जे आम्ही दोघांनी केलं ना तेच काव्या आणि जीवाने केलं. फरक फक्त एवढाच आहे की आम्ही राजरोसपणे केलं आणि या दोघांनी लपून छपून केलं. पण आमच्या दोघांचं कधी काळी नातं होतं हे मान्य करून, त्याला इग्नोर करून, पूर्णपणे सगळं बाजूला टाकून जीवा आणि काव्या यांनी मनामध्ये काहीही न ठेवता, मनामध्ये कशाचंही काही लपून न ठेवता आमच्या दोघांच्या प्रेमाची वाट बघितली, आमच्या दोघांच्या प्रेमाचा स्वीकार केला. जर जीवा काव्या एवढं मन मोठं दाखवू शकतात मग आम्ही नाही करू शकत का? आम्ही पण मागचं सगळं विसरून जाऊ आणि आम्ही चौघं पुन्हा एकत्र येऊ, सगळं गोड छान होईल. म्हणून वसू आत्या, रम्या, गोड खा आणि गोड बोलत जा. मानिनीला नंदिनीचं हे बोलणं आवडतं. मानिनी म्हणते, अगदी बरोबर बोलली आहेस तू पार्थ, कळतंय ना, शहाण्याला शब्दांचा मार पुरेसा असतो, समजलं ना? पार्थलाही कळतं की नंदिनीला काय सुचवायचंय. तर इथे जीवा आपलं काम करत असतो. नंदिनीची आई त्याच्याकडे येते आणि तिला गुळपोळी देते. नंदिनीची आई म्हणते, हे बघ जीवा, आज घरामध्ये कुणी नाहीये, वॉचमन गेलाय बाहेर, नंदिनी 1 तासासाठी बाहेर गेली. मी आणि नंदिनीचे बाबा आम्ही दिवसभर घरामध्ये नाही, आज घर रिकामं आहे, त्याच्यामुळे या संधीचा फायदा घे. नंदिनी थोड्या वेळाने येईलच, संधीचं सोनं कर, कळलं ना? जीवा खुश होतो, तो चावी घेतो. जीवा म्हणतो, चालेल, आता मी संधीचं सोनं करणार. तर इथे मानिनी काव्या नंदिनीला रूममध्ये घेऊन येतात. काव्या म्हणते, आई तुम्ही नंदिनीताईला जे देणार होतात ते द्या ना, तुम्ही आणलेलं. मानिनी नंदिनीला हलव्याचे दागिने आणि काळी साडी देते. मानिनी म्हणते, नंदिनी ही साडी नेस तू आणि हे दागिने पण घाल, मला माझ्या सुनेला आज काळ्या साडीत बघायचे, नेशील ना? नंदिनी म्हणते, हो. नंदिनी पाया पडते. मानिनी म्हणते, तुम्ही दोघं आनंदात राहा आणि हो, जीवासोबत लवकरात लवकर आपल्या घरी परत ये, आपलं घर वाट बघते. मानिनी जीवासाठी नंदिनीकडे काळा कुर्ता देते. ती विचारते, नंदिनी तू देशील ना जीवाला हा कुर्ता? नंदिनी म्हणते, हो देईन. नंदिनी तिथून निघते.
काव्या म्हणते, आई आज स्पेशल संक्रांत करायची, त्यासाठी तुमची मदत हवी आहे, कराल ना मदत? मानिनी विचारते, काय डोक्यात काय आहे काय? काव्याच्या डोक्यात काय प्लॅन आहे ती तो मानिनीला सांगते. तर इथे नंदिनी घरी येते. ती जीवाला कुर्ता देण्यासाठी रिक्षाजवळ जाते, पण जीवा रिक्षामध्ये नसतो. नंदिनी म्हणते, जीवा गेले तरी कुठे? रिक्षात नाहीये, बाहेर वॉचमन पण नाहीये, काही झालं तर नसेल ना? नंदिनी विचार करत असते आणि तेवढ्यात गॅलरीतून जीवा मोठ्याने आवाज येतो. जीवा म्हणतो, नंदिनी आज मैं ऊपर आसमानीचे. नंदिनी त्याच्याकडे बघत राहते. आई बाबांनी ह्याला कसं काय घरात घेतलं असा तिला प्रश्न पडतो. आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो.